आणि पाचवं वाक्य, पापाने संसार आवडतो आणि पुण्याने परमार्थ आवडतो. कोणी उठण माळ घालीन, कोणी उठवण पा खोदवाजी, बापाची पेंड आहे का? पेंड आहे का तुमची? कोणी उठायचं हे हे काय हे काय? काही मेले हरिपाठ पाठ झाला नाही, काही मरतील शिवरात झाले हो. हे माळ घालणं गण लावणं काही बापाची पेंड आहे का? कोणी उठायचं हे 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 काय? हा दरिद्रीपणा आहे. हा माया पोराला पाक शिकवा, काल झक माराय, काल शिकवा मारायला, हे जमणारच नाही. माना नाही तर नका मानू, पटलं तर हा म्हणा, परमार्थ रक्तात असावा लागतो.
वा.
एक चार वाक्य झाले बरं का. पाच, पापाने संसार आवडतो आणि पुण्याने परमार्थ आवडतो. आणि ह्या सहा गोष्टी माझ्या जीवनात घडल्या म्हणून मी धन्यता देतो.
वा.
तुकाराम महाराज म्हणले झालं फायनल. आता शिवरात्रीचे सात वाक्य. एक, जरा पोरं सुर पोरी बिरी नीट का. एक, पाया पडतो तुमच्या, शिवरात्र आहे, प्रदोष आहे, शिवरात्र आहे, प्रदोष आहे, एवढी माणसं कीर्तनाला जमली. तळतळीने सांगतो, हे इंद्रिकाचं कीर्तन आहे. मी सगळ्या बुवांपेक्षा वेगळा माणूस आहे. मी जीवाचा आटापिटा करून बोलणारा माणूस आहे. का मला तुम्ही मानावं म्हणून मी महाराज नाही, आपल्या माणसांचं चांगलं व्हावं म्हणून महाराज आहे. आणि आमच्या कीर्तनातले वाक्यांचा राग जरी येत असला तरी ती काळाची गरज आहे. तुमच्या पाया पडतो सगळ्या लोकांच्या. काळ बदललाय हे तुम्हाला मान्य आहे का बोला? दोन, नीती बदलली हे तुम्हाला मान्य आहे. सात वाक्य सांगतो आजच्या कीर्तनात. अंगातली ताकद जपून वापरा. अंगातली ताकद जपून वापरा. हे शरीर तुमचं जेव्हा थकेल तेव्हा तुम्ही ज्यांना पैदा केलंय ते सुद्धा तुमचे शत्रू होतील. याच्यावर तुमचं काय मत आहे? तुमच्या इंद्रियाची ताकद जोपर्यंत आहे तोपर्यंत हे जग सगळं सत्य आहे. पाया पडतो तुमच्या. अंगातली ताकद टपऱ्या पेटवायला वापरू नका, दंगली करायला वापरू नका, दुसऱ्याचे प्रचार करायला वापरू नका. अंगातली ताकद धर्मासाठी वापरा. अंगातली ताकद देवासाठी वापरा. आणि तरुण पोरांना सांगून ठेवतो, ते तळतळीने सांगतो पोरांना, दंगली बिंगलीत पडू नका. तुम्हाला ही लोक सीझन पुरतं वापरून घेतील, सीझन संपल्यावर सोडून देतील. तुमची 2 महिने लोकांना गरज आहे. 2 महिने गेल्यानंतर तुमचा विषय संपला, तुम्हाला काय नको. तेव्हा ए पोरांनो, ही केस कमी आहेत अंगाची, एवढी गावं पाहिलीत म्या.
ए जेवढी केस कमी आहेत एवढी गाव पाहिलीत मी, आणि माझ्या तोंडातलं प्रत्येक वाक्य पुस्तकातलं नाही, अनुभवाचं आहे. हा, तिथंच बसावं तुम्ही, तिथं विक्षेप करून मध्ये बसा, तिथं बसा, तिथं पटकन येऊ नका परत इकडं. विठाल कीर्तनाचं असं आहे, कीर्तन आत गेलं पाहिजे, आणि एकदा आतमध्ये लिंक लागली ना त्याला विक्षेप चालत नाही. आता तुम्ही पाझर चालले कीर्तन, माझं कीर्तन म्हणजे माणूस पाझरलाच पाहिजे, त्याचं दाटून आलं पाहिजे हृदय, तर ते कीर्तन, नाही तर नाही जमत ते आपल्याला, त्याला दाटूनच आलं पाहिजे. एक तरुण पोरांनो, लोकांच्या पेनामध्ये मोबाईल कॅमेरे आहेत, तुम्ही जर दंगली करताना टपरीजवळ दिसले तुमची जिंदगी बर्बाद होईल, हे ध्यानात ठेवा. तुम्हाला ही लोक वापरून घेतील. उद्या तुम्ही एक वाक्य सांगू पोरांनो, पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय एकही काम करता येत नाही आज. हा, आज तुम्ही तब्येत कमवली, मिलिटरीत जायचंय, मिलिटरीत जायचंय, दाखला चुकीचा मिळाला संपलं काम. तुम्हाला पोलीसमध्ये जायचंय, दाखला चुकीचा मिळाला संपलं काम. तुम्हाला हे कुठे सांगितले कोणी? आणि आतापर्यंत गरीबाचे जात गेले, बाहेर श्रीमंताचे जात नाही. तुम्ही हे कुठाने करता कशाला? उद्या आपण उद्या आपण ॲग्री केलंय, खताचं दुकान टाकायचंय, उद्या बीटेक केलंय, औषधाचं दुकान टाकायचंय, आपलं बी फार्म केलंय, औषधाचं दुकान टाकायचंय. आणि शेतकऱ्याचे पोरं ध्यानात ठेवा, अजून 5 वर्षानं शेतीवर 2 संकट राहणार आहेत. एक, लेबर हा विषय 5 वर्षात संपणार आहे, आणि जवळजवळ निम्मा अर्धा कार्यक्रम आला. माझ्याकडं मजुरीला येतो का एवढ्या मारामारी होईल, एवढ्या मारामारी होईल का तुम्हाला मजूर समजतो का? आज आपल्या बायकोच्या आपण 2 कानफटी देऊ शकतो, पण मजुरावर डोळे वाचू शकत नाही. बायकोच्या 2 कानफटी देऊ शकतो, कालवण बिघडलं किंवा काही झालं, मजुराला तो बोलू शकत नाही. हात उचल म्हणणं एवढ्या होती इळा उचली ती घरी निघते, हातच नाही इळाच नेते, तुझं तू पाय. तुम्ही अभ्यास करा, हा विनोद नाहीये. विनोद हा 5 वर्षाने लेबर मिळणार नाही. म्हणून शेतकऱ्याच्या पोरांना सांगू का, पोरांनो, कांद्यावर आणि मकावर संसार होणार नाहीत, होणार नाहीत. मी स्वतः शेतकरी आहे चांगला, एवढं ईळ भर कमीतोय तरी सकाळी रोज 10,000 वाटायला लागत्या, तेव्हा शेती मापाते. हो महाराज, खत टाकायला गेलेला माणूस खत टाकीलच.
औषधाचे पंप घरून भरून देत जा. तो पाणी मारून औषधी विकायला बसला, अशी हुशार लोक आहेत. नीत्या सोडल्या लोकांनी. परत ऐका, शेतीवर, कांद्यावर आणि मकावर लग्न होणार नाही, संसार होणार नाही. शेतकऱ्याच्या घरात दोन गोष्टी लागतील. एक, कुणीतरी एक माणूस नोकरीला पाहिजे, नाहीतरी त्याचा किराणा आणि भाजीपाला सुटेल एवढा धंदा पाहिजे. हा, त्याने गाडीगार तरी ऐकलं पाहिजे, कुल्फी तरी ऐकली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, तरच शेतकरी जगेल. पोरांनो, तुम्ही दंगली दुंगलीत पडू नका, पोट भरायचं पहा. याच्यावर तुमचं काय मत आहे? उद्या 12वीचे पोरं मोकळे होणार आहेत. सोमवारी शेवटचा एक पेपर राहिला, सायन्सचे मोकळे झाले, आता आठचा एक राहिला भूगोलाचा, म्हणजे 12वी मोकळे आहेत. ज्यांचे पोरं 12वीला आहेत त्यांनी ही पोरं घरात सांभाळू नका, नका. यांना गाड्या पुसायला ठेवा, फिटरच्या हाताखाली ठेवा, कंडक्टर किन्नर ठेवा, पण यांना 100 रुपये कमवायचं कळू द्या. याच्यावर तुमचं काय मत आहे? आपल्याला त्यांचे 100 नको, 100 आपल्याला नको, उलटे आपण त्यांना 100 देऊ, पण 100 कमवायला काय लागतं हे कळू द्या. कष्टाशिवाय देव पण येतच नाही. तुमचं काय मत आहे? त्याला जरा सकाळी डबा घेऊन जाऊ द्या, जरा गॅरेजमध्ये जाऊ द्या, गाड्या बिड्या पुसू द्या. यांना फुकाट खाऊन माज आलाय, त्याच्यामुळं घोटाळा झालाय. हा, यांना सगळं झालंय. आई तर 12वीचे परदेशी मोकळे होणार आहे आणि 26 तारखेला 10वीचे मोकळे होणार आहे. 10वीचा पेपर भूगोलाचा शेवटचा मोकळे होणार. हा माल गावाला अडचण आहे, यांना पोटभर गळू द्या. याच्यावर तुमचं मत काय? त्यांचे पैसे नको आपल्याला, त्यांना कळू द्या, कळू द्या गरिबी काय असते, कळू द्या 100 रुपयाला काय लागतंय. आणि हे राजकारणी लोक विकत ध्यानात ठेवा, सरपंच फिरपंच, जरा नीट आहे का? हे गरिबी रिबी शब्द बोंबला जाऊ नका. तुम्ही गरिबी या शब्दापायी लुटून खाल्लं लोकांना. कोण गरीब आहे? कोणी सांगितलं तुम्हाला गरिबी शब्द वापरा? या जगात गरिबीच नाही. काय म्हणणं आहे तुमचं? कोण गरीब आहे? अरे हे माझ्यावर स्टेजवर आणि खाली बसलेले माणसं आहेत ना. आपण गरीबवर बोलत नाही, आपण गरिबी पाहिली नाही, आपण गरिबी अनुभवली. आणि तुम्ही मी जेवढे गरीब होतो तेवढं आज एकही माणूस गरीब नाही. तुमचं काय मत आहे? गरीब आहेत आज? आता कोणत्या बसलेल्या माणसाला मोबाईल नाही बोटवर कर? कुणाच्या घरात फॅन नाही, कुणाच्या घरात टीव्ही नाही. अरे गरीबा इतकी दारू कुणीच पेत नाही.
हा, गरीब आहे इतका मारामार आहे, गरीबाला जो किडा आहे तो कोणलाच नाही. कोण गरीब आहे? सगळे टाळकरी बचकरी महाराज आहेत. हो, हे सगळे स्टेजवर आहे. गरिबी अनुभवली नाही आपण, पाहिली नाही, अनुभवली. काय गरीब होती आपल्या वेळेस? या सणाला भात होता तर त्या सणाला भात होता, या सणाला चपाती तर त्या सणाला चपाती. हो, भजे कवाच नव्हते. हो, घर काऊलाची होती, ती पावसाळ्यात गळत होती, तर गळणाऱ्या घरामध्ये आपली आई खाली बादल्या टोकऱ्या ठेवत होती आणि ते पाणी गळत होतं. आथरायला पोते होते आणि पांघरायला गोदडी होती. 10वी पर्यंत खाकी चड्डी होती, हाफ. ती ग्राउंड मध्ये खेळून खेळून मागून फाटली, फाटायची तर तिला थिगळ लावलं जायचं. थिगळ, आज थिगळ कोणी लावतंय का 10 वर्षात मला सांगा. आणि कोण गरीब आहे? आता चांगल्या चड्ड्या फाडून ना आलाय का हिंडा त्यात? आपली फाटली म्हणून आपण थिगळ लावित होतो. या अवलादी इतक्या उताटल्यात, या चांगल्या चड्ड्या कापित्यात, इथं काप इथं काप, त्याच्यापेक्षा इथं 2 ठिकाणी काप, हिंड. नाही तर मोकळाच हिंड रविवारी आज हिंड. हे जी गरीबी, हे जी गरीबी, ए काही गरीबी. अरे आठवड्यातून एकदा केस कापायला माणूस याचा गावात तर चप्प्या करायला लागायच्या. त्यालाही मी बाजरी चप्प्या होत्या, बाजरी नाही तर गहू. काय होतं, 7वीपर्यंत पाटी, तिला साठा नाही, खापर. बरं, खापराची फोडी तर म्हणून घरची पत्रेची घ्यायची. पत्रेची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय वठतच नव्हती. आणि तेव्हा काय थुका आपण एका बटन लावित होतो काय? आणि दप्तराची पिशी म्हणजे काय? खताची गोण. तिच्यात काय दप्तर होतं का? कौठ, बोर, चिचा, सागर गोटे, इटी दांडू. कमरेला काय पट्टे होते का? करगुट्याला लाकूड. भूक लागली का आटा चालवायचा आणि जेवला का आटा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर नववी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नववी पर्यंत. तो गाची अंडरपॅन्ट हे तेव्हा असं वड्याला पाणी राहायचं पहिलं, आणि आपण सगळे आंघोळीला वड्याला मोकळे. सध्या वड्याच्या कडालाच मंडळी वड्या, बाहेर यायचं आणि वाळूच पसरायचं, तापलं का परत पाण्यात. आणि तवर जर घरचे आले तर चड्ड्या वड्यालाच मोकळी गँग पळायची गावात. खरंय का खोटं बोला? हे आता पहिलीच्या पोराला बाटलीतलं पाणी, आपण बाहेर तरी पाणी नेत होतो का लहानपणी?
काच पाणी काच काय. कार्यक्रम होत आला का दगड सापडायचा, दगड नाही सापडला का थोडं मागे सरक, थोडं पुढं सरक. त्याला गाडा म्हणायचे, गाडा. आता लोक म्हणजे गरिबी आली, गरिबीच नाही, प्रत्येकाला मोटरसायकल आहे, प्रत्येकाचा मोबाईल आहे. एक अंगातली ताकद जपून वापरा या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? पहिले सहा सोडायचे नाही बरं का. ए दुसरं वाक्य, निर्वास दुसरं वाक्य, ए खिशातला पैसा जपून वापरा, पैशाचा ऊत करू नका. 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुट आणतो. तुझ्याकडे किती नोट आहे? 4 धाबे 2 पंप म्हणजे तू शेठ झाला का? 20 रुपयाची 10 रुपयाला म्हणजे गावाचा बाप झाला का तू? ए परत ऐका, 105 TMCचं जायकवाडी तळ गाठलाय. पुढं ऐका, समुद्रावर फिरायला गेलेल्या माणसाला पाण्याची बाटली घरून न्यावी लागते, त्याला समुद्रातलं पाणी पिता येत नाही. तुमच्याकडे किती नोट आहे? आणि गावामध्ये तुम्हाला जे श्रीमंत माणसं दिसतात एक, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून श्रीमंत आहे. यांच्या जर सगळ्या बँकेच्या नोटिसा वाचल्या तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. यांच्याकडे काय गाजर? यांचा ट्रॅक्टर बँकेनं नेला तर हे म्हणत्या पाहुण्याचा नांगरा गेला. आता पाहुणा भाड्याच्या घरात राहतो, त्याची काय मुतारी नांगरितो का? काय नांगरी? मोठ्याचं झाकून जातं आणि गरीबाचा भाव पाठवतो. मोठ्याचं कोणी वाकडं करीत नाही आणि गरीबाला संपवल्याशिवाय अरे काय घेऊन बसले तुम्ही? काय पैसे लोकांकडे? आता एवढे लोक काढले, कोणचे कोटी रुपये बँकेत पडेल बोटवर करवर? काय काय फक्त आपलं काय ए खिशातला पैसा जपून वापरा. आणि पैसा नसल्यावर काय होतं हे म्या सांगायची गरज नाही महाराज. पवित्र दिवसशी सांगतो, हा अनुभव तुम्ही म्या 1.5 वर्षापूर्वी घेतलाय. आपल्या बापाला कोरोना झाला तर एकही पाहुणा रेंज मध्ये नव्हता. अरे नाही दिला कुणी रुपया.
दिला? मेला आपला बाप. पुढे ऐक, ए मेला आपला बाप, पण कोणी आपल्याला रुपया दिला नाही. पाहुणे गण 22 गावात होते. ए पुढे ऐका, नवरा बायको दोघांना कोरोना झाला, दोघं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले. एका शेजारची खाट कधी रिकामी झाली एका खाटाला कळली नाही. नवरा गेला तर बायकोला माहित नाही झालं, बायको गेली तर नवऱ्याला माहित नाही झालं. आणि एकच पोरग पण बापाला जाळायला नाही आलं. आणि एक मुलगी बापाच्या दहाव्याला नव्हती. खरंय का खोटं आहे बोला महाराज? ए ज्या घराला कोरोना झाला माणसाला, त्या घरातल्या लोकांच्या गाईचं दूध लोकांनी डेअरीला घेतलं नाही. अरे दळलं दिलं नाही, दळलं काट्या टाकल्या घराभोवती काट्या. आणि 13व्याच्या दिवशी बापाने पोरानं बापाच्या 13व्याला 13 पदार्थाचे ताट मांडले. एक भाऊ नाही आला रे, कुत्र्यानं गाईनं पिंड खाला. आणि ते जर आपल्याकडे कोटी पैसे असते सगळे आले असते. पैशाचा वापर जपून करा. कुणी चिगट म्हणलं तरी चालेल, कोण म्हणून चिगट म्हणणारे काही देत नाही. हे आम्ही एवढे कमी, मला 31 वर्ष झाले महाराज झाले, मी अजून पाण्याची बाटली विकत घेतली नाही. इथं आलं का दोन तीन याच्यातल्याच उचलायच्या आणि आख कीर्तन सगळे बोल एक दोन उरतातच नाही. याचं कारण आहे, आपण रिकामा झालो ना जग संपलं. नाही देत कोणी. नाही, हे फक्त बोलायच्या गोष्टी वेगळ्या असतात, करायच्या गोष्टी वेगळ्या असतात. प्रसंग आल्यावर नाही. महाराज बाप ऍडमिट होता, पोरग भाकर घेऊन जायचं, बापाला कोरोना होता तर बरं दवाखान्याच्या गेटला बापाला भाकर होती, पण आतमध्ये ठेवला जात. भाकरी कुठं टांगायच्या? काय तुम्ही पैशाचा वापर जपून करा. आणि यावर्षी पाया पडून सांगतो, आताशी मार्च महिना, अजून 4 महिने. हो, तुम्ही हे सगळे मालेगावकर लोक, लखमापूरवाले, तुम्ही जरा पैशाला जपा, लग्न साधे करा. अरे मी तर ह्या विचाराचा माणूस, वनडे लग्न करा, 10:30 9:30ला साखरपुडा, 10:30ला हळद, 11ला लग्न, सिस्टमॅटिक. लग्नाला 200 लोक, हे गचपान बोलून काय करायचं? कोण आशीर्वादाच्या लायकीचा आहे, त्याचीच पोट त्याला सापडा.
बरं, त्याच्या आशीर्वादानं जर आपल्या पोरीचं चांगलं होतं ते त्याची का केली? हा मूर्खपणा सोडा. 3 गोष्टी आयुष्यात टाळा. 1 भोग, 2 धन आणि 3 मान. या तिन्हींवर प्रेम कमी करा. आज मानासाठी काही लोक भिकारी झाले. मानासाठी 3 आठवडे झाले एकच शब्द चालू आहे, तिढा तिढा तिढा. जागेचा तिढा सुटाना कोणचाच. फक्त 3 आठवडे रात्रंदिवस बातमीला एकच शब्द आहे, तिढा सुटत नाही. पुन्हा बैठक, पुन्हा बैठक, पुन्हा बैठक, लगेच बैठक. हे बैठकीला राहतील, जवळजवळ सुटला, परत वाढला, परादिवशी फायनल होईल. आणि 4 वर्षात एकही पक्ष राहिला नाही का त्यांना महाराष्ट्रावर सत्ता भोगली नाही. सगळ्यांनी आपली हौस केली आणि त्या सगळ्या मंडळीला कळत न कळत एक अहंकार झालाय की आम्ही सोडून कोणी हे चालू शकत नाही. काही काही गावांमधल्या माणसांना अहंकार आहे का आमचं घर सोडून कोणी सरपंच होऊ शकत नाही आणि झालं तर ते गाव चालू शकत नाही, असा त्यांना अहंकार आहे. याला अहंकार आहे मी सोडून चाल कोणी म्हणू शकत नाही. याला अहंकार आहे मी सोडून इंदुरीकरचं कीर्तन कोणी वाजू शकत नाही. आणि मला अहंकार आहे मी सोडून तुम्ही कोणचं ऐकू शकत नाही. आणि या अहंकारानं प्रत्येक माणूस फुगला आणि या सगळ्या मंडळीला अहंकार झाला, आम्ही म्हणून महाराष्ट्र आहे आणि आम्ही म्हणून जग आहे. याच्यावर जनता फाफाडली. तुमचं काय मत आहे?
बाबा
गुरुवचनी फुटली पहाट. गुरुवचनी फुटली पहाट.
अंगातली ताकद जपून वापरा. 2, खिशातला पैसा जपून वापरा. हळदी इतका खर्च लग्नाला आहे सध्या. आता हळद रात्रीची लावतात आपल्याकडे, भूतांची अवलाद असल्यामुळं. हळदीला नवरीची आई स्पेशल डान्सर आहे, नाचायला नवरीची आई. अरे तुमचे डोके फिरले का? आता तर बायाने नवीनच आयटम आणला ह्या वर्षी, मेहंदी. आता 50,000 रुपये मेहंदीला खर्च आहे, जेवण आहे मेहंदीला, आणि 10 रुपयाला कोण आहे? ते मेहंदीचं नळकंड आहे ना, ते 10 रुपयाला. बादली भर मेहंदी घे आणि नवरीच बादलीतून वर काढ, काय आला बसली झक मारी, नवरीच भिजत घाल एक अर्धा तास. काय मेहंदी, काही बावळट कशातही पैसे. शालू घेतला का लग्नात? शालू घेतला ना 20,000चा. किती वेळा नेसली? घे बरं शंकराची शपथ, किती वेळा नेसली? अगं उंदरं लागले त्या शालूला. मग झक मारली असती 20,000ची जर लुगडे घेतले असते तर शेवटचं लुगडं सुद्धा तुला त्याच्यातलंच काम आलं असतं. पाहुण्याची धावपळ झाली ना. काही नवरदेवांची बुट 3,000ची, मसोबाच्या पाया पडा गेलं, तंगडं वालगडलं, खुब्यातूनच मोठं. अरे तुला एवढं भारी बूट घ्यायची काय गरज आहे का? तुला वास रुपयाला सोडलं पहिली ढुसणी तुला मारित आहे, आणि तुला 4,000चा बूट घेऊन काय करतो वास? हा, जर शी गायचं वासरू जर सुटलं ते कधीच गायीकडे जात नाही. पहिलं पहिलं मालकाला ढुसणी मारते ते सोडणाऱ्याला, मग म्हणले चुकीचा नंबर लागला, मग तिकडे.